माज आहे त्याचा, तो माज आहे, माज आहे त्याचा, माज हा शिवसेनेच्या पद्धतीनेच उतरवणार.
नमस्कार, मी भालचंद्र होलम. आपण यापूर्वी 18 एप्रिल 2025 रोजी डीमार्टविषयी एक व्हिडिओ पाहिला आहात आणि तो व्हिडिओ असा होता की ग्राहकांच्या ज्या काही तक्रारी येतात किंवा ग्राहकांबरोबर जी काही डीमार्टच्या माध्यमातून फसवणूक होते याकडे अनेक जागेवरती दुर्लक्ष केला गेला. मात्र 18 एप्रिलच्या व्हिडिओनंतर अनेक जागेवर हा व्हिडिओ पालघर जिल्ह्यामध्येच नाही, अखंड मुंबई ठाण्यापर्यंत पसरल्यानंतर अनेक जागेवरून प्रभात समाचारच्या या व्हिडिओवरती अनेक लोकांच्या काही मेसेज आले आणि अनेक जागेवर डीमार्टमधून काय चाललं आहे हे सत्य परिस्थिती लोकांनी मांडण्याचा प्रयत्न केला. आज आपल्याबरोबर पालघर जिल्हा ग्राहक कक्षाचे प्रमुख गणेश तर्पे आहेत आणि त्यांनी आज आम्हाला बोलवलं आहे आणि त्यांनी सांगितलं की माझ्याकडे ती तक्रार परत आलेली आहे. तर गणेश तर्पे साहेबांना मी विनंती करेन की आपण काय सांगाल की आपल्याकडे काय तक्रार आहे?
त्यांची जे एक्सपायर डेट खराब झाली आणि फूड पण त्यांचं याचं खराब झालेलं आहे आणि आपण तक्रार पण केलेली आहे महानगरपालिकामध्ये आणि पालघर जिल्हा पण आपण फूड अँड ड्रगला करतोय आता.
साहेब, का कोणी तुमच्याकडे तक्रार केली आहे? काय झालं आहे ते विषय?
ग्राहकांचं जे पोटात फूड पॉयझनिंग झालं होतं.
कोणा कोणाबरोबर?
असे बरेच लोकांची तक्रार माझ्याकडे आलेल्या आहे.
तुमच्याकडे बऱ्याच लोकांच्या तक्रार आलेल्या आहे. काय सांगाल तुम्ही त्या तक्रारीविषयी?
त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. आमच्या ग्राहकांशी, जे ग्राहक संरक्षण कक्ष आपण पालघर जिल्ह्याचं पूर्ण काम बघतोय.
बघताय.
हां.
तर तुम्हाला काय वाटतं की डीमार्टमध्ये खरोखर फसवणूक होते?
माणसाची खूप फसवणूक होते. एक्सपायर डेटचं पण काही बाय वन गेट वन फ्रीचा पण हा इश्यू जो आहे त्याच्यावरती पण खूप फसवणूक होते.
काय राऊत साहेब, काय सांगाल की तुम्ही जो विषय आता हाताळत आहे की आता तर्फे साहेबांनी सांगितलं की आमच्याकडे अनेक तक्रारी आलेल्या आहेत आणि 18 एप्रिलचा व्हिडिओ जो तुम्ही पाहिलेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून पांडुरंग भोसले यांनी ग्राहक तक्रारांकडे जी कंप्लेंट केली आहे याविषयी तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी प्रशांत राऊत, ग्राहक तक्रार निवारण कक्ष उपतालुका प्रमुख. आता जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर जी तक्रार आली आहे त्या संदर्भात आम्ही लवकरच आमचं शिष्टमंडळ पालघर फूड अँड ड्रग ह्या डिपार्टमेंटवर धडक देणार आहोत आणि योग्य कारवाई शासनाने जर नाही केली तर आम्ही हा विषय माननीय आमचे जे उपजिल्हा मुख्यमंत्री आहेत त्यांच्यापर्यंतही हा विषय निघू. कारण वसई तालुक्यामध्ये जे जे डिपार्टमेंटवाले आहेत त्यांचं त्यांच्या ज्या वस्तूंवर आहे नियोजन नाही आहे. एक्सपायरवाला जात आहे, बुरशी लागलेल्या वस्तू त्यांना खाणं जनतेला मिळत आहे. खूप अशा तक्रारी आमच्याकडे येत आहे. इवन माझ्या स्वतःची पण एक तक्रार आहे. काही वर्षापूर्वी मी विरार पूर्व इकडची पण एक तक्रार मी FDAला दिलेली आहे आणि अशा असंख्य तक्रारी आहेत. मी नागरिकांना आवाहन करीन की तुम्ही आमच्याशी संपर्क साधा.
या चॅनलमार्फत आमचा नंबर शो आउट करतील हे आणि आम्हाला संपर्क सांगून आम्हाला माहिती द्या की ज्या ज्या तक्रार आहेत डीमार्टबद्दल तेवढीच आम्ही धडक त्यांना मोठ्या प्रमाणात देऊ आणि जर लोकांना योग्य न्याय नाही मिळाला तर येत्या काही काळात आम्ही शिवसेना पद्धतीने याच्यावर मोर्चेही आणू.
साहेब, तुम्हाला असं वाटतं का डीमार्ट ग्राहकांच्या जीवाशी खेळत आहे म्हणून?
100% लोकांचा जीवाशी खेळ हे करतच आहेत. कारण का एक्सपायर झालेली वस्तू आता देव ना करो त्या मुलीला काय झालं नाही पण त्रास तर झाला, पण एखाद्या मुलीचा जर जीव गेला असता, एखाद्या नागरिकाचा जीव गेला असता तर त्याला जबाबदार कोण? तर एक खूप चुकीची गोष्ट आहे. शेवटी हे अन्न आहे, हे लोकांना चांगल्या पद्धतीचं मिळालंच पाहिजे, यात दुमत नाही.
तुम्ही आता कोणाकोणापर्यंत संपर्क साधलाय आणि कशा पद्धतीने पुढे त्याची वाटचाल असेल?
आमचे ग्राहक तक्रार निवारण कक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरुण जगताप साहेब यांच्याशी आम्ही संपर्क साधलेला आहे. त्यांना आम्ही येत्या शुक्रवारी, गेल्या शुक्रवारी पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की FDAला तुम्ही धडक द्या, त्यांना कानावरती हा विषय टाका. आत्ताच आमचे तर्फे साहेबांनी FDA कार्यालय BKC इथेही संपर्क साधलेला आहे, तिथेही आम्ही करू, पण लोकांना न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
संपर्क साधला. सानी सर, क्या बोलेंगे ग्राहकों को जो तकलीफ हो रहा है उसके बारे में?
सर, मैं विनोद साहनी, शिवसेना वसई तालुका समन्वयक ग्राहक तक्रार। मैं साहब बोलना यही चाहूँगा कि यहाँ पे जो भी डी मार्ट में, डी मार्ट ईस्ट है वेस्ट है, डी मार्ट ईस्ट है वेस्ट है, जो जो डी मार्ट है, हर डी मार्ट में ऐसे तरह का फसवणूक हो रहा है, मतलब लोगों को फंसाया जा रहा है। जो कि सामान हम लोग लेते हैं लेकिन सामान का डेट एक्सपायर है, हम लोग ध्यान नहीं देते उसका डेट। अभी देख, जैसे आपने हम लोगों ने वीडियो देखा था कि उसका 1 तारीख का डेट एक्सपायर था और सामान लेने सामने वाला लेके गया और घर पे खाया, खाने के बाद उसको फूड पॉइजन वगैरह हुआ। उसमें तकलीफ, ऐसी तरह की बहुत सारी तकलीफें होती है, लेकिन लोग सामने आते नहीं है। लेकिन अगर जो लोग सामने आए और हम लोगों का अगर हमारे जो तरफे साहब हैं पालघर कक्ष प्रमुख, इनको अगर ऐसी तकरार मिला है तो हम लोग इसके ऊपर कार्रवाई करने वाले हैं और डीमार्ट के खिलाफ हम लोग कार्रवाई कराएंगे। जब तक कार्रवाई होगी नहीं, हम लोग शांत बैठने वाले नहीं है।
सर, आप ग्राहकों को क्या सूचना करेंगे?
ग्राहकों को ये सूचना देना चाह रहे हैं कि हम लोग कोई भी अगर इस तरह का कहीं से भी अगर खाने पीने की चीज़ें अगर ले रहे हो तो उसका आपको बिल लेना चाहिए। और अगर आप बिल ले रहे हो, अब बिल लेने के बाद अगर उसमें अगर कुछ भी डाउट है कि ये चीज़ का डेट एक्सपायर या तकलीफ है, वो चीज़ें हम लोगों से अगर हम सब संपर्क करेंगे तो हम लोग 100% उनके ऊपर कार्रवाई करेंगे।
आप आव्हान क्या करेंगे आपके पास आने के लिए लोगों को?
लोगों को आने के लिए हमारा ये जो मार्फत है, अभी वीडियो आप बना रहे साहब, इसमें हम नंबर ऐड करने वाले, नंबर देने वाले, आप हमारा नंबर ऐड करो. नंबर के थ्रू हम लोग चाहेंगे तो लोगों को ये करेंगे. हम लोग छोटे छोटे जो जिसे नाला सोपारा वसई विरार है, हम लोग ग्राहक की तरफ से बैनर लगाने वाले, उसमें भी आप लोग नंबर वगैरह डालेंगे. जो हमारे तरफे साहब हैं यहाँ पालघर के कक्ष प्रमुख है, इनके थ्रू हम लोग चाहेंगे कि लोग इनसे संपर्क साधे और लोगों को न्याय मिले. न्याय मिलने के लिए हम लोग आगे बढ़ रहे हैं इसमें और नक्की हकीकत पालघर में लोगों को, जो भी लोगों को फंसाया जा रहा है, उनको न्याय मिलेगा.
ओके ओके, बोल. शिवसेनेचे सरसचिव संजय मोरे साहेब आपल्याबरोबर आहेत. संजय मोरे साहेब, आताच तुम्ही पाहिलं एकंदर की ग्राहकांच्या तक्रार कक्षाच्या वतीने अनेक आपल्या पदाधिकाऱ्यांनी आपले जे मुद्दे आहेत ते मांडले, त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. आणि आपल्या शहरामध्ये जर असं होत असेल की डीमार्ट लोकांच्या जीवाशी खेळत असेल आणि एखाद्याच्या जीवितावरती ते बेतणार असेल, तर ह्यापुढे शिवसेना ह्या शहर सचिव या नात्याने तुमचे काय पुढचं पाऊल असेल?
होलम साहेब, धन्यवाद. तुम्ही हा विषय फार चांगल्या पद्धतीने हाताळत आहे. सर्वप्रथम मी जे ग्राहक आहेत त्या सगळ्यांना इथे सूचित करतो की तुम्ही कुठल्याही मॉलमध्ये जा किंवा डीमार्टमध्ये जा, आपण जी वस्तू घेतो या वस्तूची डेट, एक्सपायर डेट आणि ते प्रोडक्टच्या बद्दल माहिती घेऊन मगच खरेदी करा. आता आमचे शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत सन्माननीय श्री पांडुरंग भोसले यांनी माझ्याकडे ही आज कॉपी तक्रार अर्ज दिलेला आहे. त्यांनी ग्राहकाला देखील तक्रार दिलेली आहे की माझ्याबरोबर दिनांक 9/4/2025 रोजी अशा अशा प्रकारे माझी फसवणूक झाली डीमार्टच्या माध्यमातून. तर ते बाबा काय ते जे ज्यूस घेतला होता त्याची एक्सपायर डेट संपली होती. तर माझं जे दुकानदार आहेत किंवा डीमार्ट सारखी एवढी मोठी संस्था आहे किंवा जे व्यापारी वर्ग आहे त्यांच्याकडून ही दिशाभूल होताच कामा नये. वास्तविक एवढं मोठं डिपार्टमेंट हँडल करताना त्यांची त्या त्या पद्धतीची यंत्रणा असतात. त्या यंत्रणेला हे माहिती पाहिजे होतं की आपण बाबा डेट एक्सपायर डेट उलटून गेलेले प्रोडक्ट का म्हणून ठेवतोय, कशा प्रकारे ठेवतोय, काय त्याची म्हणजे शहानिशा करायला पाहिजे होती.
सर, मला असं त्या दिवशी आढळलं की आम्हाला भोसले साहेबांनी कंप्लीट केल्यानंतर आम्ही त्या जागी डीमार्टकडे पोहोचलो. डीमार्टकडे पोहोचल्यानंतर अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली. अधिकाऱ्यांनी ज्यावेळी आम्ही व्हिडिओ चालू करायला गेलो त्यावेळी पोलिसांना पाचारण केलं होतं. म्हणजे हे डीमार्टवाले कुठे दबाव आणायला बघतात का?
प्रश्नच नाही हा त्यांचा. डीमार्टच्या बद्दल ही असं पहिल्यांदाच होत नाही. डीमार्टवाल्यांनी ते त्यांच्याकडून चूक झालेली आहे, त्या चुकीच्या अर्थाने तिथे जी चूक कबूलही केलेली आहे, मी ती व्हिडिओ पूर्ण बघितलेली आहे, त्याच्यामध्ये पूर्ण चूक त्यांनी मान्य केलेली आहे. आणि चूक मान्य केलेली असताना पोलिसांना प्राचारण करायचं गरजच काय? तुम्हाला जर एवढी भीती वाटते तर तुम्ही त्या पद्धतीने कामकाज करा ना, न भीती वाटण्यासारखे काम करा. आणि पोलिसांना पाचारण करून तिथे बोलावून आमच्या ग्राहक लोकांवरती दबाव टाकण्याचा डीमार्ट प्रयत्न करत असेल तर त्यांना व्यवस्थित त्यांच्या पद्धतीत जबाब देणार, आम्ही आमच्या पद्धतीत जबाब देणार. त्यांनी समजू नये की बाबा पोलीस बोलवले म्हणून आम्ही दबावाखाली येणार काय येणार. जिथे दबाव येतो तिथे शिवसेना लोकांच्या पाठीशी उभी राहते, हे निश्चित आहे आणि हे त्यांनी समजून घ्यायचं आहे.
साहेब, डीमार्ट नालासोपारा मध्ये पण असाच एक किस्सा झाला होता की ॲडव्होकेट सतीश बोंडवे यांनी डिस्काउंट घेतलेले पदार्थ घेतले होते, म्हणजे बिस्किटच घेतलं, पण त्यावेळी बिलिंगच्या टायमाला पण डिस्काउंट दिलं जात नाही. म्हणजे असं एक मॉल एक मोठा आहे, लोक चांगल्या प्रकारची वस्तू मिळतील, आपल्याला काहीतरी डिस्काउंट मिळेल म्हणून जातात, पण त्यांची अशी फसवणूक होते आणि सर्वच लोक त्या गोष्टींकडे, बिलांकडे पाहत नाही. तर आता ग्राहकांना तुम्ही आवाहन काय कराल?
होलम साहेब, ग्राहकांना तर मी आव्हान तेच करेन, मी सुरुवातीलाच पहिल्याच मुद्द्यामध्ये सांगितलंय, आपण कुठेही खरेदी करा, परंतु ज्या खाद्यपदार्थाच्या आहेत त्या तरी तुम्ही म्हणजे निष्काळजीपणाने खरेदी करू नका. आता राहिला हा विषय, जो माझ्याकडे जी तक्रार आलेली आहे भोसलेंची, पांडुरंग भोसलेंची, याच्या संबंधित आम्ही पालघरचे अन्न आणि नागरी पुरवठाचे जे अधिकारी आहेत यांच्याशी बोलणं वगैरे झालेलं आहे. आणि फक्त डीमार्टच नाही तर याच्या अगोदर वसई विरारमधल्या ज्या काही खाद्यपदार्थ आहेत, उदाहरणतः जे फरसाण वगैरे बनवले जातात, पाणी आहे, दूषित पाणी आहे, जे बिस्लरीच्या नावाने पाणी विकले जातं, इतर फरसाण तयार केले जातात, खाद्यपदार्थ तयार केले जातात, केळी आहेत, केळ्यांचे वेफर आहेत, बटाट्यांचे वेफर आहेत, तिथे जे माल मटेरियल बनतं त्याच्याविषयी आमचा पूर्ण अभ्यास चालू आहे. प्रत्येक महानगरपालिकेच्या प्रभाग समिती वाईज आम्ही पत्र दिलेले आहेत संबंधित त्या त्या प्रभाग समितीला, तर त्या त्या प्रभाग समितींनी संबंधित विषय पालघरच्या अन्न नागरी पुरवठ्याचे जे अधिकारी आहेत त्यांना दिलेले आहेत, त्यांची चौकशी चालू आहे. आता हा एक नवीन मुद्दा आहे, फक्त इथेच काय आहे, इथे हे काय बाबा छोटे मोठे हे नाही, इथे डीमार्ट सारखं एक व्यापारी संकुलन आहे, या संकुलनाच्या माध्यमातून म्हणजे एक मोठं स्टोरेज विक्रीचं या अशा याच्याकडून त्यांच्या ज्या काही संचालकांकडून किंवा त्यांच्या कमिटीकडून ज्या काही चुका वगैरे झालेल्या आहेत या चुका निदर्शनास त्यांच्या आणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करणार आहे की जेणेकरून एवढ्या मोठ्या डीमार्ट सारख्या संस्थेला कुठेतरी चपराक बसणं आवश्यक आहे.
सर, डीमार्टचे जे मॅनेजर होते त्यांनी पांडुरंग भोसले यांच्याशी व्यवस्थित बोलले नाहीत किंवा त्यांना उडवाउडवीची उत्तर दिली,
माज आहे त्याचा, तो माज आहे, माज आहे त्याचा, माज हा शिवसेनेच्या पद्धतीनेच उतरवणार.
कारण स्टोअर किपर त्यांच्याकडे लक्ष देत नव्हते, मॅनेजर लक्ष देत नव्हते. अभी हम लोग देखेंगे, बाद में सोचेंगे, तुमको 2 दिन के बाद उसका जवाब देंगे. हे काम आहे का ग्राहकाच्या जीवाशी खेळल्यानंतर?
नाही नाही, ही पद्धतच नाही, ही बोलण्याची भाषा नाही किंवा अशा पद्धतीने उडवाउडीची उत्तरं देण्याची हेच नाही. ठीक आहे, त्यांनी एक महिन्यामध्ये काय बघितलं? आज 9 तारखेला हा प्रकार गेलेला आहे, 9/4/2025 ला. आज एक महिना उलटून गेलेला आहे. आता त्यांनी एक महिन्यामध्ये काय कारवाई केली, कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलं, ते आता एक महिन्याच्या नंतर आता आमची वेळ आहे बघण्याची, आता आम्ही वागणार आमच्या पद्धतीने.
सर, सर्व जागेवर तुम्ही तक्रारी दिलेल्या आहेत, वरिष्ठांबरोबर चर्चा केलेली आहे. जर ह्या गोष्टीचा 8-15 दिवसामध्ये काहीच रिझल्ट लागला नाही आणि जर डीमार्टची अशी मॅनेजमेंट पूर्ण वसई तालुक्यामध्ये, आता वसई तालुकाच नाही तर मला अंधेरीपासून तर पालघर बोईसरपासून सर्व जागेवरून फोन आलेले आहेत, काही मेसेज आलेले आहेत की डीमार्ट खरोखरच अशी गोष्टी करतायत आणि ग्राहकांची फसवणूक होते. जर या 8-10 दिवसात काही त्याचं उत्तर आलं नाही व्यवस्थित किंवा ती मॅनेजमेंट जर समजत नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने ह्या गोष्टी हाताळणार आहेत?
मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने समजत नसेल तर त्यांनी जे पोलीस अधिकारी बोलवलेले तेच पोलीस अधिकारी आम्ही बोलवून डीमार्टची जी मॅनेजमेंट आहे त्या मॅनेजमेंटच्या कानाखाली आवाज काढून त्यांना समजवणार.
ग्राहकांना काय आव्हान कराल? कारण यांच्याशी असं बऱ्याच लोकांशी झालेलं आहे आणि तुमच्याशी संपर्क करा असं तुम्ही सांगताय, तर काय सांगाल ग्राहकांना?
ग्राहकांना आम्ही तेच सांगणार की प्रत्येक वेळेस तुम्ही ज्यावेळेस खरेदी करता त्या खरेदी करताना प्रत्येक वेळेस निष्काळजीपणाने करू नका, काळजी घ्या. काळजी घेताना जास्त करून आपण जे खाद्यपदार्थ घेतो, कपडे किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी ठीक आहेत, चला 19-20 होऊ शकतं, परंतु जे काही खाद्यपदार्थ आहेत याच्यामध्ये कुठलीही तडजोड नाही. तिथे तुम्ही एक्सपायर डेट किंवा ते तारखेच्या आतमध्ये ते प्रोडक्ट आहे की नाही, त्याशिवाय ते एखादी तांदूळ असतील, गहू असतील तर ते सुद्धा खराब झालेत की नाही हे तुम्ही बघितलं पाहिजे प्रत्यक्षात. या अशा गोष्टी खात्रीपूर्वक बघून घेणंच उत्तम आहे आणि माझा हाच संदेश राहील.
किती दिवसाची डेडलाईन देत आहे सर डीमार्टला?
डीमार्टला अजून प्रत्यक्षात त्यांच्या कमिटीबरोबर बोलणं चालणं झालेलं नाही. ज्यावेळेस कमिटीबरोबर बोलणं चालणं होईल त्यावेळेस कमिटीला मी स्वतः डेडलाईन देणार आहे की तुम्हाला 8 दिवसाच्या आतमध्ये ज्या काही डीमार्टमधल्या वस्तू आहेत किंवा तुमची मॅनेजमेंट आहे, त्याचा मुजोरपणा आहे, त्यांची जी बोलण्याची शैली आहे ती सगळी तुम्हाला बदलायची आहे. ग्राहकांबरोबर तुम्हाला नम्रपणानेच वागायचं आहे. ग्राहकांसाठी तुम्ही आहात, तुमच्यासाठी ग्राहक नाही आहेत.
नक्कीच.
त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्यामध्ये बदल घडवायचा आहे. त्यांच्याबरोबर कमिटीबरोबर मीटिंग झाल्याच्या नंतर हे सगळं तुम्हाला मी कळवतो व्यवस्थित.
नक्कीच ग्राहकांबरोबर चांगल्या पद्धतीने बोललं पाहिजे. ग्राहक हे तुमची देवता आहे आणि जर तुम्ही लवकरात लवकर ह्या गोष्टींची पूर्ण शहानिशा करून जर त्या गोष्टींमध्ये काही बदल केले नाहीत तर शिवसेना स्टाईलने त्याला उत्तर दिलं जाईल आणि त्याचं उत्तर लवकरच येईल आणि प्रत्येक डीमार्टमध्ये त्या गोष्टी सुधारण्यासाठी शिवसेना पाठपुरावा करेल आणि तक्रार निवारणाच्या ग्राहक तक्रार निवारणाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी जे अर्ज दिले आहेत त्या अर्जांवरती काय काय झालं आणि शासन पण यावरती काय कारवाई करणार आहे ते आपल्याला पाहण्याची वेळ नाही. काही दिवसानंतरच शिवसेना स्टाईलने त्याला उत्तर दिलं जाईल आणि ते आपण लाईव्ह तुम्हाला दाखवू. नक्की कॅमेरा पर रवीसह भालचंद्र होलम, Prabhat Samachar.